आपल्या सर्वांनाच यशस्वी व्हायचे असते व त्यासाठी सर्वजण प्रयत्न करीत असतात. परंतु प्रयत्न करीत असतानाच सुरुवातीलाच आपल्याला अपयश येतेच. बहुतेकजण या अपयशाने खचून जातात व पुढील प्रयत्न थांबवतात. हे योग्य नाही, कारण आपण यशाकडे व अपयशाकडे ज्या दृष्टीने पाहतो त्या दृष्टीचाच हा फरक आहे. कारण त्यांना यश व अपयश यातील फरक समजत नाही. यश व अपयश या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सकारात्मक विचार करणाऱ्यांना अपयश म्हणजे यशाकडे नेणारी पायरी वाटते व ते आणखी जोमाने प्रयत्न करतात. नकारात्मक विचार करणाऱ्यांना मात्र अपयश हा अडथळा वाटतो व ते तिथेच थांबतात. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे पॅरिस येथे ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहे. यातीलच एक ताजे उदाहरण आपण घेऊ. Maharashtra च्या कोल्हापूरच्या अविनाश साबळे याने पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये देशासाठी पदक जिंकले व त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे व त्याला बक्षीसही मिळालेली आहे. परंतु अविनाश साबळे याने यापूर्वी खूप मोठे अपयश पचवून तो पुढे गेलेला आहे, याची माहिती आपल्याला असणे गरजेचे आहे. सन 2018मध्ये साऊथ कोरिया येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये अविनाशने सुद्धा भाग घेतला होता. त्याने पदक मिळवण्याकरिता खूप कठोर परिश्रम केले होते, परंतु त्याला पाहिजे तसे यश मिळाले नाही व तो पदकापासून वंचित राहिला. परंतु तो हिंमत हारला नाही. याकडे त्याने सकारात्मकतेने पाहिले व स्वतःच्या कमजोरीवर फोकस करून त्या दूर केल्या व या ऑलिम्पिकमध्ये त्याने यश मिळवूनच दाखविले. मित्रांनो, आपणही अपयशाकडे निगेटिव्ह दृष्टीने न पाहता आपल्या अपयशाची काय कारणे आहेत ती शोधून काढावीत व त्यावर पुन्हा पुन्हा तयारी करून ती चूक पुन्हा होणार नाही याची काळजी घ्यावी व आपले प्रयत्न सुरूच ठेवावे. असेच आपण अपयशाचा उपयोग करून व त्या त्रुटी दूर करून एक एक पायरी यशाच्या दिशेने पुढे जात असतो. जर आपण असे करू शकलो तर एक दिवस आपलाच असेल. मित्रांनो, चॅनलला तुम्ही अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. पुन्हा अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.